राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार सुनील तटकरे यांनी महायुतीत गेमप्लॅन केल्यानं युती तुटली असून पेणमध्ये शिवसेनेत नगरसेवक पदाचे 5 उमेदवार उभे केले. यामुळे शिवसेनेचे सर्व उमेदवार बहुमताने निवडून येऊन याचा फायदा शिवसेनेलाच होणार असल्याचं वक्तव्य अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी पेण इथं प्रचार दौऱ्या सभेप्रसंगी केलं. पेण नगरपालिका निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. या निवडणुकीत महायुतीत बिघाडी झाल्याचं चित्र पाहायला मिळते. भाजप, राष्ट्रवादी आणि आरपीआय अशी युती झाली असून शिवसेना शिंदे गटाला महायुतीतून बाहेर ठेवल्यानं अचानक शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक पदासाठी नव्याने 5 उमेदवार उभे करण्यात आले आणि सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील असा दावा अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी पेण इथं झालेल्या जाहीर प्रचार सभेत बोलताना केला. संपूर्ण रायगड जिल्ह्यात निवडणुकीचं वातावरण बिघडलंय. कोण कोणाबरोबर चाललंय हे आश्चर्य आहे. आघाडी आणि युती धर्म कुणी पाळला नाही. तसेच इथं काही धृतराष्ट्र आहेत जे महायुतीत मिठाचा खडा टाकतात. याआधी पेण नगरपालिका निवडणुकीत भाजप पक्ष स्वबळावर निवडणूक लढवेल असं चित्र तयार झालं होतं, परंतु राष्ट्रवादीकडून महायुती तोडण्यात आली असल्याचं आमदार दळवी यांनी सांगितलं.
त्यांच्या पक्षाला ॲडव्हान्टेज मिळण्यासाठी विशेषतः राष्ट्रवादीने महायुती धर्म पाळला नाही आहे, हे त्रिवार सत्य आहे. आणि म्हणून पेणमध्ये आम्ही आमच्या ताकदीप्रमाणे 5 सीट या ठिकाणी उभ्या केल्यात. 100% खात्री आहे की आमचे सगळे पदाधिकारी आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत आणि शहर प्रमुख आहेत, यांनी अतिशय सुंदररित्या 5 उमेदवार उभे केलेत. खात्री निश्चित आहे की 5चे 5 उमेदवार निश्चित निवडून येतील. कदाचित आम्हाला थोडा उशीर झाला कारण आम्ही या चर्चेमध्ये राहिलो. कदाचित अगोदर आम्ही या सगळ्या गोष्टी सोडून दिल्या असत्या, आम्ही पूर्ण पॅनल उभं केलं असतं. एवढी ताकद निश्चित सेनेची शहरामध्ये आहे. आणि पेनला खरं तर त्याची नितांत गरज आहे, कारण जर पेनचा परिसर बघितला तर इतर नगरपंचायतीच्या बाबतीमधला अतिशय खराब असं सगळं वातावरण, एकंदर रस्ते, लाईट, पाण्याचं आहे. आणि म्हणून लोकांची जनतेचा अपेक्षा निश्चित होती की ते बदल पाहिजे. त्या बदल याच्यामध्ये आत्ता जे आम्ही उमेदवार केलेत, आमच्या ज्योतिताई आहेत, आमचे कडू आहेत, इथे भरत साळवी आहेत, विश्वासजी आहेत, रमाणी आहेत, खूप छान उमेदवार आहेत जे लोकांमध्ये खऱ्या अर्थाने जनमानसातले आहेत आणि लोकांनी त्यांना मान्य केलेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये निश्चित आमच्या पाशी निवडून येणार. आम्ही चर्चेमध्ये होतो. बघा, इथे वरिष्ठ नेते आहेत आदरणीय माजी मंत्री रविशेठ पाटील, त्यांच्याशी आम्ही त्यांच्या घरी जाऊन संवाद केला की बाबा याच्यामध्ये सीट शेअरिंग व्हायला पाहिजे, महायुती धर्म पाळायला पाहिजे. पण शेवटी नेहमीप्रमाणे त्यांना देखील फसवलं गेलं असं मला वाटतंय. काही राष्ट्रवादीचे तटकरे साहेबांनी याच्यामध्ये गेम प्लॅन केला, हे आपण बघितलं की त्यांची ताकद नसताना उदार उमेदवार घ्यायचे आणि पदरी पाडून घ्यायची ती परिस्थिती त्यांनी निर्माण केली. हे नेहमी जादू चालत नाही आहेत. आणि त्यांचा प्रयोग केला, कदाचित मला माहीत नाही कोणाचं नुकसान नाही कोणाचं बरोबर आहे ते, पण आपलं म्हणणं खरं आहे की महायुती धर्म पाळून गेला असतो तिथे 100% सीट निवडून आल्या असत्या. पण ती संधी आम्हाला मिळाली की आम्हाला अतिशय चांगले उत्कृष्ट 5 उमेदवार मिळाले, ते जनमानसामध्ये पुढे 5 वर्षामध्ये कामं करून ती सेवा करण्यासाठी सज्ज आहे आणि त्याचा ॲडव्हान्टेज म्हणून पक्षाला नक्की आम्हाला मिळेल, फायदा होईल.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.